हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर कलरवाले आज कलर वगैरे देऊन गेले आणि आणि सोफ्याला कलर द्यायचा होता आणि ज्यावेळेस कलर फायनल केला होता त्यावेळेस सोफ्याचं काय असं मी म्हणाले नव्हते त्यांना. आणि नंतर मी काय म्हणलं त्यांना, सोफ्याला पण कलर द्या, तर ते म्हणले नाही नाही, अगोदर आपण काय असं आम्ही काय काय द्यायचं आहे कलर ते बघून आम्ही ठरवत असतो किती पैसे द्यायचे वगैरे, आणि तुम्ही काय सोफ्याचं म्हणला नव्हता. तर मी म्हणलं मी कलर पण आणून देते, तुम्ही द्या फक्त. तर नाही म्हणले हजार रुपये द्यावे लागतील. तर जाऊ दे म्हणलं आता उगाच कुठं त्यांना हजार रुपये द्यायचं. त्यामुळे मी काय केलं, कलर पण घेऊन आले, ब्रश आणला आणि रोलर आणला आणि कलरवाल्यांना जाऊ दिलं आणि कलरवाले गेले का मग काय कलर द्यायला सुरुवात केली. आणि काय आपण काय हे काय कामं काय रोज रोज करत नसतो आणि त्यामुळे म्हणलं चला आता मन लावून मस्त असं करायला लागले होते. पहिल्यांदाच मी असा कशाला तरी कलर देत असेल मी. आणि त्यामुळं काय केलं मी, कलर ऑइल पेंट आहे त्यामुळं थोडंसं व्यवस्थित द्यावं लागतो, नाही तर खाली वगैरे पडला की ते निघत पण नाही. त्यामुळं ते कलरच्या दुकानातूनच ते देतात, पण ते जे म्हणजे आपल्या हाताला लागला तर किंवा खाली पडला तर ते त्यांनी पुसून घ्यायचं. त्यामुळे ते पण मी विकत घेऊन आले होते आणि सगळं आणून मग मस्त असा कलर द्यायला सुरुवात केली. एक डब्बा आणला होता, एक डब्बा पूर्ण आहे तर पुरला, थोडासा शिल्लक राहिलेला तो ग्रिलला पण देऊन टाकला. आता रोलरने होतं कसं, जिथं व्यवस्थित सरळ जागा आहे तिथं वे व्यवस्थित रोलरने देता येतं, जिथं काने कोपरे आहेत तिथं काही रोलरने देता येत नाही. त्यामुळं ब्रश पण आणला होता मी आणि हा रोलर कलरचाच आहे खास. मी तिथं तिथं जाऊन असं म्हणलं की कलर द्यायचा आहे असं तसं सांगितलं की मग ते व्यवस्थित सामान देतात. संचित चाललं होतं उगाचच मध्ये, मम्मा मी पण देतो, मम्मा मी पण देतो. आता हे रोलर आहे तर ते त्याला खेळायचंच वाटत होतं, त्याला वाटत होतं मी देतो मी देतो. हात घाण करून ठेवला होता, पाय घाण करून ठेवला होता, सगळं काळं काळं झालं होतं. नंतर मी काय केलं, त्याला ते आणलं होतं लिक्विड म्हणूया आपण, आता काहीतरी नाव असेल त्याला आपण लिक्विडच म्हणूया. त्या लिक्विडने आता सगळं मग मी त्याला स्वच्छ केलं होतं आणि ते पण रॉकेलसारखाच वास येतो त्याचा, बहुतेक मला असं वाटतं ते रॉकेलच असेल, रॉकेलसारखाच सेम त्याचा वास येत होता. आणि त्याने मग सगळं जिथे जिथं पडलेलं आहे तर ते सगळं व्यवस्थित क्लीन करावं लागतं. आता हे दिसतंय तेवढं सोपं, पण जवळपास मला ह्याला चांगले दीड दोन दोन तास तर गेले सहजच. कारण वाटतं फक्त आहे पटकन होईल, पण तिथं काने कोपरे असतात तिथं मग ब्रशने व्यवस्थित द्यावं लागतो आणि ब्रशनी कलर काय उरकत नाही. आणि संचित आहे बघा इथं डबल फिरवत बसलाय कलर आणि त्यामुळं कलर एकदम डबल दोन तीन वेळा फिरवला आहे चांगला, त्यामुळं कलर एकदम छान असा सोफ्याला झाला आहे. सोफा अगदी नवीन चकाचक असा दिसायला लागला होता. आणि नंतर मग जे खाली काने कोपरे आहेत तिथं सगळा व्यवस्थित असा कलर देऊन घेतला. दोन खुर्च्या पण आहेत सोफ्याच्या, त्या गॅलरीमध्ये ठेवलेत. आता ऑइल पेंट कलरचं कसं वाळायला थोडा वेळ लागतो, त्यामुळं मी काय केलं, मोठा जो सोफा आहे त्याला हॉलमध्ये मध्यभागी असं ओढून घेतला, कारण कलर पण दिला आहे, भिंती खराब व्हायला नको म्हणून. आणि नंतर दोन खुर्च्या आहेत, त्यातली एक खुर्ची गॅलरीमध्येच देणार आहे आणि दुसरी खुर्ची आहे ती आता इथंच हॉलमध्ये आणायची आणि तिला पण द्यायचं. आणि जवळपास मी तीन वाजल्याला तीन वाज तीन वाज तीन म्हणजे तीन वाजल्या होत्या तेव्हा सुरुवात केली होती. आणि नंतर मला भरपूर असा वेळ गेला, जवळपास पाच सव्वा पाच वाजल्या होत्या.
साडेपाच तरी झाल्या होत्या आणि तरी पण मी काही थांबले नव्हते, असं देतच होते हळूहळू हळू. नंतर कसं थोडासा उत्साह सुरुवातीला असतो, नंतर हळूहळू हळू देऊन देऊन कंटाळा आला होता, तरी पण दिला सगळं पूर्ण केलं. आता सुरुवात काम घेतले हाती तर ते पूर्णच करायचं. आणि जिथं सोफ्याच्या छोटे छोटे भाग आहेत आणि सोफ्याला कलर द्यायचं म्हणजे ब्रशमध्ये पण खूप म्हणजे खूप प्रकार आहेत. ते म्हणत होते केवढा पाहिजे ब्रश, आता मला त्या ब्रशमधलं तर काय समजते. मी म्हटलं त्यांना सोफा आहे लाकडी आणि त्या लाकडी सोफ्याला द्यायचा आहे. मग त्यांनी त्यानुसार मग ते ब्रश दिला मला. नाहीतर ब्रशमध्ये पण भरपूर अगदी पेन्सिल ब्रशसुद्धा आहे. आता तो पेन्सिल ब्रश कशाला लागत असेल काय माहिती, तो सुद्धा आहे. तर तेच दाखवत होते मला. मग मी म्हणलं तुम्हीच द्या म्हणलं, आता मला काही एवढं काही समजत नाही. मग त्यांनीच दिला होता ब्रश, रोलर वगैरे. मग आणलं की मग कलरला आपली मस्त अशी सुरुवात केली. आणि संचितचा जेव्हापासून आमचं शिफ्टिंग चालू आहे, जेव्हापासून घरात पसारा आहे, काही ना काही चालू आहे, तेव्हापासून मोबाईल जास्त बघत नाही. असंच काही ना काहीतरी करत बसतोय, मधी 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 काम चालूच असतं. मागं कलरवाल्यांची बा कलरवाल्यांची म्हणजे आमचीच बादली आणि त्या बादलीमध्ये कलर आहे. आता जो एक्स्ट्रा कलर राहिलेला तर ते द्या टाकून म्हणले, तर आता मग ते टाकून द्यायचा कलर. तर असं आहे. आता ते कलर वगैरे टाकून द्यायचा. बाथरूम वगैरे अजून स्वच्छ करून घ्यायचे आहेत, बाथरूम अजून काही क्लीन केले नाहीत. कलरवाल्यांनी कलर घासला वगैरे होता आणि तो घासलेला कलर पडला आहे, त्यामुळे बाथरूम अजून स्वच्छ वगैरे करून घ्यायचे आहेत. ते करून वगैरे घेतलं की मग झालं मग. तर असं आहे. आणि मग आवरून वगैरे तर जेवढं खायला प्यायला लागणार आहेत भांडी तेवढी भांडी ठेवलेत मागं. आणि नंतर मग जायचं, मग सगळे उरलेली सगळी भांडी घेऊन सासरे येणार आहेत माझे न्यायला, मग त्यावेळेस मग सगळं सामान घ्यायचं भांडी वगैरे आणि मग जायचं. तर असं आहे सध्या तरी प्लॅनिंग. तर बघू आता काय होते. आणि इथं बघू शकता किती हळू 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 थोडासा मी व्हिडिओ पळवला होता आणि मी व्हिडिओ बरंच म्हणजे जवळपास एक पंधरा मिनिटाचा व्हिडिओ होता आणि मी त्याला थोडा फास्ट फॉरवर्डवर टाकला थोडा व्हिडिओ, तरी पण किती स्लो वाटते बघा, म्हणजे एकदम हळूहळू हळू करायला लागते ते. आणि खाली कलर पण पडतोय ना, आणि त्यामुळं पण अजूनच थोडंसं हळूच करायला लागते. तरी पण न कळत न कळत काळजी घेतली तरी पण थोडाफार पडलाच होता. आणि तो पडलेला कलर नंतर मी पुसत बसले होते, त्या पुसायला पण गेला अर्धा तास. आणि ते लिक्विडनी पुसलं की ते जास्त लिक्विडचा पण वापर करून काहीच उपयोग नाही, कारण त्याचा सगळा रॉकेलसारखाच वास यायला लागला. मग मी थोडासा खरडून खरडून काढला असा, ते कलरवाल्यांचाच पत्रा होता, त्या पत्र्याने खरडून काढला होता.
अजून मम्मी कलरच करते.
तर इथं संचित व्हिडिओ काढतोय आणि इथं मम्मीचं काम चालूच आहे असं म्हणतोय. चला तर मग बाय.
नेक्स्ट पार्ट में अब मेरी वीडियो भी देखने रहे.
कोणती तुम्हाला
<laughs>
हे काय होतं?
ते माझी ढेकल होती.